तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. खोक्याच्या घरावर बुलडोजर, महाराष्ट्र ते UP pattern. Shirur police, तहसीलदार व वन विभागाची संयुक्त कारवाई. सतीश भोसले बीड पोलिसांच्या ताब्यात. बीड पोलिसांच्या नव्या नेमप्लेट आल्या. गणवेशाच्या पट्टीवरील आडनावाचा उल्लेख बंद. जातीयवाद टाळण्यासाठी अधीक्षकांचे धाडसी पाऊल. उपमुख्यमंत्र्यांच्या घरी सनई चौघडे वाजणार. अजित पवारांचे चिरंजीव अडकणार लग्नबंधनात. आत्या सुप्रिया सुळेंनी दिल्या शुभेच्छा. कोकणात अरबी समुद्रात तेलसाठे आढळल्याने अर्थव्यवस्थेला मिळणार चालना. सिंधुदुर्गात समुद्रात 19,131.72 चौरस किलोमीटर क्षेत्रफळावर तेलसाठे, तर पालघर डहाणूच्या समुद्रात 5,338.03 चौरस किलोमीटर क्षेत्रफळावर आढळले. देशाचे लक्ष कोकणातील समुद्रावर राहणार. लाडक्या बहिणींना गंडवणाऱ्या सरकारच्या नावाने शिमगा, विधानसभेत विरोधकांचा सभात्याग. मध्य प्रदेशातही योजनेला कात्री. राज्य सरकारचं गुजरात प्रेम गुजराती साहित्य पुरस्कारासाठी लाखो रुपयांचा निधी. महाराष्ट्र सरकारचं गुजराती प्रेम समोर आलंय. गुजराती साहित्य पुरस्कारासाठी 7,70,000 रुपयांचा निधी महाराष्ट्र सरकारने दिलाय. मंत्री विखेंच्या बैठकीनंतर राडा. महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून छात्र भारतीच्या कार्यकर्त्यास मारहाण. तक्रार दाखल करून न घेतल्याने पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या. तामिळनाडूमध्ये रुपयाचा लोगो बदलला. द्रमुक सरकारच्या कृतीने नव्या वादाची सुरुवात. तामिळनाडूमधील द्रमुक सरकारने 2025-26च्या अर्थसंकल्पासाठी नवीन लोगो गुरुवारी जारी केला. विशेष म्हणजे या लोगोमध्ये भारतीय रुपया चिन्हाऐवजी तामिळ अक्षर वापरण्यात आले आहे. त्यामुळे नवीन वाद निर्माण झालाय. आता MPSCच्या सर्व परीक्षा होणार मराठीत. राज्य सरकारचे नियोजन. अभियांत्रिकीही मराठीमध्ये शिकवणार. बुलढाण्यातून मांडुळाची तस्करी, पोलिसांनी संभाजीनगरमध्ये 5 जणांना पकडले. बुलढाण्यातून मांडूळ विक्रीसाठी आणणाऱ्या 5 जणांच्या टोळीला छत्रपती संभाजीनगरमध्ये अटक करण्यात आली. पोलिसांनी 11.81 लाखांचा मुद्देमाल जप्त केला. आता लाडक्या बहिणी मोजक्यात. बुधवारी जमा झालेल्या हप्त्यातून अनेक महिलांना वगळले. पाकिस्तानचा ड्रोन दहशतवाद, सीमेपलीकडून येणाऱ्या मेड इन पाकिस्तानचा ड्रोन दहशतवाद, सीमेपलीकडून येणाऱ्या मेड इन चायना ड्रोन्सने वाढवले BSFचे टेन्शन. BSFने जप्त केलेल्या ड्रोन हे सर्व चीनमध्ये बनवलेले असल्याचे आढळून आले. यातील बहुतेक ड्रोन पाकिस्तानातील लाहोर जिल्ह्यातून आले होते आणि ते पंजाबमधील अमृतसरकडे जात होते.
राज्य सहकारी बँकेच्या सेवेत पैलवानांसाठी 5% राखा जागा राखीव, महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचा निर्णय. विदर्भ व कोकणात उष्णतेची लाट, अनेक ठिकाणी पारा 40 पार. सूर्याने आग ओकायला सुरुवात केल्याने राज्यात कमाल तापमानाचा पारा 40 पार गेला. भारताकडे आता हवाई अस्त्र, एअर टू एअर स्वदेशी क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.